अध्यक्ष महोदय का फायनान्स मिनिस्टर आहेत का आम्हाला बोलू नंतर उत्तर द्या ना अहो फायनान्स मिनिस्टर उत्तर देणार अध्यक्ष महोदय अरे थांबवा ना आता बजेट कशाचं असतं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आम्हाला संरक्षण पाहिजे तीस कोटी रुपये मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च केले जाणार आहेत अहो चार पाच महिन्यापूर्वी ऑलरेडी तीस कोटी रुपये हा खर्च झालाय अध्यक्ष हो मोदय त्या बंगल्यामध्ये खरंच मंत्री राहतात का खर तर मंत्री आज आपण बघितलं तर अख्ख्या राज्याचे ते मंत्री असतात पण आजचे मंत्री फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मंत्री झालेत असं झाले अध्यक्ष मोदी बहुतांश वेळेत ते फक्त मतदारसंघात असतात अब राज्याचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंबईत राहणं मंत्रालयात राहणं आणि लोकांच्या हिताचे निर्णय घेणं महत्वाचं आहे आणि हे घेत असताना तुम्ही खर्च बंगल्यावर तीस कोटी रुपये करता म्हणजे तीस आणि तीस साठ कोटी अध्यक्ष महोदय मंत्र्याच्या बंगल्याच्या चहा पाण्यावर पाच कोटी हा खर्च तिथं तिथं केला जातो मोदी साहेबांच्या सभेसाठी अध्यक्ष महोदय आम्हाला बोलू त्यानंतर उत्तर द्या ना फायनान्स मिनिस्टर उत्तर देणार चुकीचा रेकॉर्ड रि नये चुकीचं नाही आम्ही आजपर्यंत सगळ्यांची भाषण बाश्टन, सगळ्यांची भाषणं ऐकली सगळ्यांची भाषणं ऐकली आम्ही कधी उठलो नाहीये प्लीज प्लीज तीस कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगाय का त्याचं असं चुकीचे आरोप नका करा ना कोणत्या बंगल्याच्या याचा खर्च केला तीस कोटी चुकीचं नका सांगा बंगल्यांवर आम्ही म्हणत आहोत रिनोव्हेशनला सगळ्या बंगल्यांना एकत्रित केलं तर तीस कोटी खर्च केला आम्ही कुठं म्हणतो एका कोटीचा बंगला बांधला अध्यक्ष हो अध्यक्ष महोदय महोदय पाच सहा महिन्यापूर्वी झालं ठीक आहे आपले फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा आपण ते उत्तर अध्यक्ष महोदय ऐकूया अध्यक्ष महोदय मोदी साहेबांच्या सभेसाठी मोठे नेते बारा बारा कोटी रुपये खर्च केले जातात हरकत नाही पण आमचं सगळ्यांचं मत एवढंच आहे की आज अनेक अडचणी आपल्या राज्यामध्ये सामान्य लोकांना सोसाव्या लागतात अध्यक्ष महोदय त्यासाठी कुठेतरी खर्च हा झाला पाहिजे अध्यक्ष महोदय आम्ही खर्चाच्या बाबतीत बोलतोय बजेट कशाचं असतं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आम्हाला संरक्षण पाहिजे अध्यक्ष महोदय आपण अख्ख्या वर्षाचं प्लॅनिंग मध्ये करत असतो त्या बजेटमध्ये खर्च केला जातो अध्यक्ष महोदय मग आता जेवढा पैसा तोच खर्च करणार ना आपण मध्ये आधे तुम्ही साठी पन्नास पन्नास हजार कोटी तिथे खर्च करणार असाल बजेट मधूनच जाणार आहे ना बजेट त्यासाठीच प्रेझेंट केलं जातं अध्यक्ष बोला बोला आपण जर मोगम बोलणार असतो तर त्याला काय हरकत नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आपण काही दिवसांपूर्वी महाविस्ता प्रोजेक्ट साडेसात हजार कोटी रुपयाच्या बाबतीत काहीतरी अध्यक्ष महोदय ऐकलं साडेसात हजार कोटी खर्च हा जो बंगला ऑफिस साठी अध्यक्ष महोदय आता बोलूत ना अध्यक्ष महोदय काय ते काय फायनान्स मिनिस्टर आहेत का फायनान्स मिनिस्टर साहेब बोलतील ना अध्यक्ष महोदय काय काय आम्ही त्यांची हरकत आहे दादा अध्यक्ष महोदय ज्या केंद्र सरकारने महाराष्ट्राच्या विकासासाठी चाळीस हजार कोटीची भूमिपूजन केली त्या भूमिपूजनाला जर खर्च झाला असेल तर ते मोदी साहेबांच्या सभेला खर्च झाला होता अरे तुमच्या राज्यामध्ये एक दिंबडी पैसा तुम्ही केंद्रातून आणला नाही तुम्हाला लाज वाटत होती पण आमच्या सरकारने दिलं त्याचं मी अभिनंदन करते हा दादा बोला हरकत हरकत सन्माननीय सदस्य व्यवस्थित भाषण करतायत स... सन्माननीय सन्माननीय अर्थमंत्री सगळ्या उत्तराला सगळ्या मुद्द्यांना उत्तर देणं अपेक्षित आहे त्या उत्तराला उत्तराची वाट न बघता प्रत्येक आमदार उभा राहून उत्तर द्यायचा प्रयत्न करतोय याचा अर्थ त्यांचा अर्थमंत्र्यांवर विश्वास कमी आहे म्हणून हे डायरेक्ट उत्तर द्यायचा उद्योग चालू आहे त्यामुळे अशा कोणालाही मध्ये बोलत साहेब आता आपण पुढे येऊन बसा अध्यक्ष महोदय साहेब आपण पुढे आता अध्यक्ष महोदय अरे ना आता अध्यक्ष बोला अध्यक्ष अध्यक्ष महोदय त्यांनी अर्थमंत्र्यांचं नाव घेतलं त्यांनी काय सांगितलं ह्यांचा विश्वास नाही त्यांचा तरी कुठं माझ्यावर विश्वास आहे